लोकमान्य टिळकांच्या आवाहनाला तळ कोकणातून प्रतिसाद देत प्रतिष्ठापना केलेला पहिला सार्वजनिक गणपती सावंतवाडीतील सालईवाड्याचा राजा या गणरायाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. यंदा एकशे विसावं वर्ष असून एकवीस दिवस मोठ्या धुमधडाक्यात गणेशोत्सव साजरा होणार आहे. वाद्यांच्या गजरासह नाचत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत रात्री गणरायाचं आगमन झालं. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भारत पारतंत्र्यात असताना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू होते. यावेळी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा सुरू केली. तेव्हा या परंपरेला कोकणात पहिल्यांदा सावंतवाडी शहरातनं प्रतिसाद दिला. गेल्या एकशे एकोणीस वर्षांपासून सालईवाडा येथे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जोपासली जात आहे. यंदा मंडळाचं एकशे विसावं वर्ष आहे. गणेश चतुर्थीपासून एकवीस दिवस जल्लोषात हा उत्सव साजरा केला जाणार आहे. सावंतवाडीतील सालईवाडा येथे सन एकोणीसशे सहामध्ये दिवंगत विष्णुशेठ सापळे व कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर यांनी कोकणातील सर्वात पहिले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन करत गणरायाची प्रतिष्ठापना केली होती. सोमवारी रात्री वाद्यांच्या गजरासह नाचत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत या मंडळाच्या गणरायाचं आगमन झालं. चतुर्थीपासून पुढील एकवीस दिवस विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. या आगमन सोहळ्याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष राजा स्वार, उत्सव कमिटी अध्यक्ष प्रतीक बांदेकर, सचिव बाळा नार्वेकर, सहसचिव अभय नेवगी, आबा पडते, प्रथमेश विरनोडकर, विनोद सावंत, प्रसाद नार्वेकर, गुरुदास पेडणेकर, संतोष खानविलकर, सुमित मळिक, अमय महाजन, संकेत नेवगी, प्रल्हाद बांदेकर, अथर्व सावंत, राजेंद्र भाट, जितेंद्र भाट आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.